मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित Muktai Convent Play Group, Nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवी पर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. Rajmudra Banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. City News, वसा जनसेवेचा. बुलढाणा शहरातील धाड रोडवर असलेल्या जिल्हा स्त्री रुग्णालयात एका नवजात बाळाचा आज जन्मल्यानंतर चार तासात मृत्यू झाला. नवजात बाळाला झटके येत होते, मात्र बाळाला तपासायला जिल्हा स्त्री रुग्णालयात बालरोग तज्ज्ञ डॉक्टरच नव्हते. डॉक्टर सकाळी येतील असं नवजात बाळाच्या आईवडिलांना सांगण्यात आलं होतं. अखेर रुग्णालय व्यवस्थापनाच्या हलगर्जीपणामुळे नवजात बाळाचा मृत्यू झाला. आज नऊ मेच्या पहाटे ही घटना घडली आहे. दरम्यान संतप्त नातेवाईकांनी यावेळी आक्रोश केला. चिखली तालुक्यातील मेरा खुर्द येथील रहिवासी सलमा सदफ यांना प्रसूतीसाठी काल दुपारी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. उपचार सुरू असताना पोटातील बाळाचे हृदयाचे ठोके जास्त असल्याचं तेथील डॉक्टरांनी सांगितले होते. पुढील उपचारासाठी बुलढाण्यातील जिल्हा स्त्री रुग्णालयात हलवण्याचं सांगितलं. त्यानुसार गर्भवती सलमा सदफ यांना बुलढाण्यातील धाड रोडवरील स्त्री रुग्णालयात रात्री उशिरा भरती करण्यात आलं. त्यानंतर रात्री एक वाजून चाळीस मिनिटाच्या दरम्यान सलमा सदाफ यांनी नवजात बालिकेला जन्म दिला. त्यानंतर चार तासानंतर नवजात बाळाचे शरीर झटके देत होते. ते पाहून नुकतेच बाप झालेले सय्यद शफात यांच्यासह उपस्थित नातेवाईकांनी वॉर्डातील कर्मचाऱ्यांना आवाज दिले. त्यांच्याजवळ जाऊन बाळाविषयी अत्यंत धडपडीनं सांगत होते. शेवटी सकाळी पाच वाजेच्या दरम्यान सय्यद शफात यांनी आपल्या बाळाला उचलले आणि रेफर लेटरची मागणी केली. ते मिळताच त्यांनी जिल्हा सामान्य रुग्णालय गाठले, परंतु बाळाचे उपचार सुरू होण्याआधीच बाळाचा मृत्यू झाला. दरम्यान या घटनेनंतर नातेवाईकांनी स्त्री रुग्णालय वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रशांत पाटील यांच्याशी तब्बल दोन तास बातचीत केली आणि कामात हलगर्जी करणाऱ्या दोषी कर्मचाऱ्यांवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली. त्यानंतर प्रसूती तज्ज्ञ डॉक्टर तसेच एक महिला कर्मचारी यांच्यावर देखील कारवाई करण्याची नातेवाईकांनी मागणी केली आहे. प्रकरणाचा पुढील अहवाल डॉक्टर प्रशांत पाटील तयार करत असून बालकाच्या मृत्यूस जबाबदार असलेल्यांवर निश्चितच कारवाई होणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
सिटी न्यूज टीमनं डॉक्टर प्रशांत पाटील यांच्याकडून झालेल्या घटनेविषयी चर्चा केली असता त्यांनी सांगितले की आपल्याकडे डॉक्टर नसल्यानं आपण कॉलवर डॉक्टर यांना बोलवतो. रात्रीच्या वेळेस तिथे डॉक्टर नसल्यानं सिस्टर, कर्मचारी आणि सहकारी होते. दुसरे असे की कर्मचारी निलंबन कारवाई चुकून जी महिला कर्मचारी चव्हाण ही सुट्टीवर आणि सामान्य रुग्णालयात कार्यरत होती, तिचं नाव हे चुकून कारवाईत आलेले, त्याची संपूर्ण चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची माहिती डॉक्टर प्रशांत पाटील यांनी दिली आहे. रात्री डॉक्टर योगेश शिंदे हे कर्तव्यावर असून देखील रुग्णांपर्यंत पोहोचले नाही असा आरोप करण्यात येत आहे. दरम्यान आज मृतक बालिकेचे नातेवाईक यांच्याशी बोलत असताना डॉक्टर शिंदे यांनी अरेरावी केली असेही बोललं जात आहे. या संदर्भात मृतक बालकाच्या वडिलांना माहिती देताना सांगितलं की मध्यरात्री कर्तव्यावर असलेल्या रुग्णालयातील कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे बाळाचा मृत्यू झालाय, त्यामुळे त्यांच्यावर कठोर स्वरूपाची कारवाई झाली पाहिजे. याविषयी त्यांनी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुभाष चव्हाण यांना सांगितले असता प्रकरणाचा आढावा घेतल्यानंतर कर्मचाऱ्यांची चूक असल्याचं नमूद केलंय. City News Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.